नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील घटकामध्ये किंवा मागील व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचा वास्तववादी सिद्धांत अभ्यासला आहे. तर आज आपण पाहणार आहे आंतरराष्ट्रीय संबंधाचा मार्क्सवादी सिद्धांत. तर आंतरराष्ट्रीय संबंधाचा मार्क्सवादी सिद्धांत हा इतर सिद्धांतापेक्षा वेगळ्या प्रकारचा असून अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. कार्ल मार्क्स हाच मार्क्सवादी सिद्धांताचा प्रमुख प्रणेता असून त्याने आंतरराष्ट्रीय संबंधात आर्थिक घटकाला विशेष महत्त्व दिले आहे. समाजातील उत्पादनाची साधने व उत्पादन पद्धती या आधारावरच संपूर्ण समाजव्यवस्था विकसित होत असून त्यात परिवर्तन झाले की संपूर्ण समाजव्यवस्थेत बदल किंवा परिवर्तन घडून येतो, असे मार्क्सचे प्रतिपादन होते. त्याच्या मते अर्थव्यवस्था संपूर्ण समाजाचा पाया असतो व त्यावरच सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व्यवस्था अवलंबून असते. मार्क्सच्या मते संपूर्ण मानवजातीचा इतिहास वर्गसंघर्षाचा इतिहास आहे. श्रीमंत वर्ग हा सर्व काळ गरिबाचे शोषण करीत आला आहे. वर्तमान काळातही भांडवलशाही व्यवस्थेत भांडवलदार वर्गाचेच वर्चस्व असून संपूर्ण सत्ता त्यांच्या हातात एकवटली आहे आणि ही शोषणावर आधारित व्यवस्था नष्ट करायची असेल तर क्रांतीशिवाय पर्याय नाही, असे मार्क्स म्हणतो. त्यासाठी मार्क्सने जगातील कामगारांना आवाहन केले की जगातील कामगारांनो, एक व्हा. तुमच्याकडे गमविण्यासारखे काहीच नाही, मात्र जिंकण्यासाठी अख्खे जग आहे. मार्क्सला कामगाराची आंतरराष्ट्रीय स्वरूपाची क्रांती अपेक्षित होती. त्यासाठी त्याने जगातील कामगारांना एकत्र येण्याचे आवाहन केले होते. तर आता पाहूया आपण मार्क्सवादी सिद्धांत ज्या तत्वावर आधारित आहे ती तत्वे. तर या तत्वानुसार जर आपण अभ्यास केला तर आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे हा मार्क्सवादी सिद्धांत समजून येईल. त्याच्यातलं पहिलं तत्व आहे द्वंद्वात्मक भौतिकवाद. संपूर्ण मार्क्सवादी सिद्धांत हा मार्क्सच्या द्वंद्वात्मक भौतिकवादावरच आधारलेला आहे. हेगेलप्रमाणेच कार्ल मार्क्सने देखील सृष्टीतील सर्व बदल द्वंद्वामुळे होतात असे मानतो. हेगेल म्हणतो की सर्व बदलाचे कारण विचार हेच आहे. विचारातील बदलामुळे संपूर्ण सृष्टीत बदल घडून येते. परंतु मार्क्सला हे हेगेलचे मत मान्य नाही. त्याच्या मते समाजातील परिवर्तन हे आर्थिक घटकामुळेच घडून येते. तर दुसरे तत्व असे आहे की आर्थिक घटकाचे महत्त्व. तर मार्क्सने आर्थिक घटकाला विशेष महत्त्व दिलेले आहे. समाज परिवर्तनाचा मूळ आधार हा आर्थिक घटक असतो. अर्थव्यवस्थेत परिवर्तन झाले की संपूर्ण समाजात बदल घडून येते. अर्थव्यवस्था हा संपूर्ण समाज व्यवस्थेचा पाया आहे.
पाया असतो. आर्थिक घटकाच्या द्वंद्वातून नवीन समाजव्यवस्था आकारास येत असते. अगदी प्राचीन काळापासून मानवाचा इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास आहे, असे मार्क्स म्हणतो. विचार भौतिक जग निर्माण करीत नाही, तर भौतिक जगातील व्यक्तीचे स्थान तिचे विचार घडवीत असते. आर्थिक घटक हाच मानवी क्रिया, प्रतिक्रिया तसेच परस्पर संबंध निश्चित करीत असतात. आपल्या दैनंदिन समाज जीवनामध्ये मनुष्याचे परस्पर संबंध मानवी क्रिया, प्रतिक्रिया निर्माण करीत असतात. या संबंधाचा प्रमुख आधार आर्थिकच असतो. आर्थिक घटकातून समाजात श्रीमंत व गरीब असे दोन वर्ग निर्माण होतात. मार्क्सच्या मते आंतरराष्ट्रीय संबंधाचा विचारही आर्थिक दृष्टिकोनातूनच केला पाहिजे. तर याचे तिसरे तत्त्व असे आहे, वर्गसंघर्ष. मार्क्सच्या मते मानवी समाजाचा इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास आहे. आर्थिक आधारावर प्राचीन काळापासून समाजात गरीब व श्रीमंत असे दोन वर्ग अस्तित्वात होते. या वर्गात सतत संघर्ष झाला व होत आहे. प्राचीन काळात मालक विरुद्ध गुलाम, सरंजामशाही व्यवस्थेत सरंजामदार विरुद्ध भूदास, तर वर्तमान काळात भांडवलदार विरुद्ध श्रमिक असा संघर्ष हा निरंतर सुरू आहे. समाजातील श्रीमंत वर्ग गरीब वर्गाचे सतत शोषण करतो. या शोषणाला कंटाळून सर्व गरीब वर्ग एकत्रित येऊन क्रांती करतात. या क्रांतीत शोषित वर्गाचा विजय निश्चितच असून त्यातून नवीन समाजव्यवस्था उदयास येत असते, असे मार्क्स म्हणते. आजच्या भांडवलदारशाही व्यवस्थेचे उच्चाटन कामगार क्रांतीनेच होऊ शकेल. तर त्यानंतरचे तत्त्व आहे साम्यवाद किंवा साम्यवादी व्यवस्था. मार्क्सच्या मते वर्तमान भांडवलदारशाही व्यवस्था उलथून टाकण्यासाठी शोषित कामगार वर्गांनी एकत्र येऊन क्रांती केली पाहिजे. या संघर्षात अंतिम विजय कामगाराचाच आहे. कामगार क्रांतीनंतर कामगारांनी राज्याची सर्व सत्ता आपल्या हाती घेऊन समाजातील भांडवलदार वर्गाचे उच्चाटन केले पाहिजे. त्यानंतर समाजात केवळ एकच वर्ग शिल्लक राहील आणि त्यामुळे समाजात संघर्ष निर्माण होणार नाही. अशा संघर्षविरहित समाजात संघर्ष नियंत्रणाचे साधन बंद कर आलेले राज्य कुचकामी ठरले आहे.
हळूहळू राज्याचा विलय होऊन अशा प्रकारे शोषणविरहित, वर्गविरहित व संघर्षविरहित साम्यवादी समाजव्यवस्थेत वर्तमान व्यवस्थेचे रूपांतर करणे आवश्यक आहे. कार्ल मार्क्सचे प्रतिपादन आहे, समाजवादी व्यवस्था ही सर्व मानवजातीसाठी सुखसमृद्धीची, प्रगतीची आणि सहकार्याची तसेच बंधुभावाची व्यवस्था असेल. या व्यवस्थेत कोणाचेही कुणीही शोषण करणार नाही, कोणावरही अन्याय होणार नाही. समाजात सर्वत्र समता व शांतता असेल. क्षमतेप्रमाणे काम व गरजेप्रमाणे दाम हे या साम्यवादी व्यवस्थेचे तत्त्व आहे. नंबर 5 आहे राज्यसंस्था. कार्ल मार्क्स राज्याला आवश्यक संस्था मानत नाही. फार प्राचीन काळात राज्य नव्हते. त्याच्या मते जेव्हा संपत्तीची कल्पना उदयास येऊन त्या आधारावर समाजात दोन वर्ग अस्तित्वात आले, तेव्हा या वर्गातील संघर्ष नियंत्रणासाठी, स्वतःच्या संपत्ती रक्षणासाठी, गरिबाच्या शोषणासाठी श्रीमंत वर्गाला राज्यसंस्थेची आवश्यकता वाटली व त्यातून राज्य अस्तित्वात आले. मार्क्सच्या मते राज्य हे आंतरराष्ट्रीय संबंध व राजकारण याचा प्रमुख कर्ता नाही, तर राज्य हे श्रमिक भांडवलदार वर्गाच्या हातातील एक खेळणे आहे. त्याचा वापर सत्ताधारी वर्ग आपल्या इच्छेनुसार करीत असतात. श्रीमंत व्यक्तीच्या इच्छा प्रत्यक्षात साकार करणारे राज्य हे एक साधन आहे. राज्यातील कायदे, पोलीस, लष्कर हे सर्व श्रीमंत वर्गाच्या कल्याणासाठी कार्य करतात. राज्य हे गरिबाच्या हितासाठी नाही. म्हणूनच आपल्यावर होणाऱ्या अन्यायाचे परिमार्जन करण्यासाठी कामगारांनी संघटित होऊन क्रांतीच्या मार्गाने भांडवलशाही व्यवस्था व राज्यव्यवस्था नष्ट केली पाहिजे. राज्यविहीन समाजात वर्ग नसल्याने सर्वत्र शांतता, सहकार्य नांदेल असे मार्क्सचे भाकीत होते. तर सहावे तत्व असे आहे, राष्ट्रीय हिताची कल्पना अमान्य. तर कार्ल मार्क्सने प्रत्येक राज्य हे आपल्या राष्ट्रीय हितसंबंधाच्या जपणुकीसाठी सतत झटत असते ही कल्पना अमान्य केली आहे. राज्य केवळ श्रीमंत वर्गाच्या हितसंबंधासाठी कार्य करीत असते. त्याच्या मते संपूर्ण राष्ट्रीय हित साध्य करणे हे राज्याचे केव्हाही कार्य नसते व आजही ते नाही. कारण केवळ समाजातील श्रीमंत वर्गाच्या हिताचे संरक्षण करणे, त्याच्या संपत्तीचे रक्षण करणे व श्रीमंत वर्गाद्वारे होणाऱ्या गरिबाच्या शोषण कार्याला मदत करणे हेच राज्याचे प्रमुख कार्य आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारण हे सत्तेचे राजकारण नसून ते संपत्तीचे अथवा आर्थिकतेचे असते असे मार्क्स म्हणतो.
वर्तमान काळात संपूर्ण जगावर भांडवलशाहीचे वर्चस्व असून राज्यसंस्था भांडवलशाहीच्या हितासाठी कार्य करीत आहे. म्हणून ही अन्यायी भांडवलशाही व्यवस्था नष्ट करण्यासाठी जगातील कामगार वर्गांनी एकत्र येऊन क्रांती केली पाहिजे, असे मार्क्स म्हणतो. मार्क्सच्या मते आंतरराष्ट्रीय संबंध व राजकारण हे वर्गविरहित, संघर्षरहित व राज्यविहित असे साम्यवादी समाजव्यवस्था निर्माण करणारे असले पाहिजे. संपूर्ण जग हे साम्यवादी जागतिक व्यवस्थेचा भाग बनले आहे. त्यामुळे समाजात अन्याय, शोषण असणार नाही. साम्यवादी समाज हा समतेवर आधारित शोषणमुक्त समाज असेल. या समाजात प्रत्येकाचे हित साधले जाईल. एकंदरीत भांडवलशाही व्यवस्थेचे आंतरराष्ट्रीय राजकारणातून उच्चाटन करून संपूर्ण जगात साम्यवादी व्यवस्था निर्माण करण्यावर एकंदरीत भांडवलशाही व्यवस्थेचे आंतरराष्ट्रीय राजकारणातून उच्चाटन करून संपूर्ण जगात साम्यवादी व्यवस्था निर्माण करण्यावर मार्क्सने भर दिला आहे. लेनिन याने भांडवलशाहीच्या विकासातच तिच्या नाशाची बीजे रोवली आहे असे म्हटले होते. तर मार्क्सवादी सिद्धांत याविषयी माहिती पाहताना या सिद्धांतामध्ये आपल्याला आर्थिकतेवर जास्त भर दिलेला आहे. तर याच्यावर काही लोकांनी दोष किंवा दोषसुद्धा काढले आहे, टीका केलेली आहे. तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. एखाद्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्कार.